नमस्कार, मी अश्विनी जयपाल. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhan Disha news. Navi Mumbai Airoli sector चार येथील उद्यानामध्ये नवी मुंबई काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष अंकुश सोनावणे यांचा वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले होते. सकाळी येथील ज्येष्ठ नागरिकांसमवेत योगासनात सहभाग घेत आनंद लुटला. वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण देखील करण्यात आले. यावेळी नगरसेविका हेमांगी सोनावणे देखील उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसाचे औचित्य साधून अंकुश सोनावणे यांनी जवळजवळ वीसच्याहून जास्त झाडे लावण्यात आले होते. यामध्ये महिला भगिनींसमवेत इतर नागरिक तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत आनंद घेतला.
नवी मुंबई ऐरोली सेक्टर चार येथे समाज मंदिर हॉलमध्ये सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन अंकुश मित्र मंडळ यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. अंकुश सोनावणे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये प्रामुख्याने महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत रक्तदान केले. तसेच युवक वर्ग व इतर ज्येष्ठ नागरिक यांनी देखील आरोग्याच्या तपासण्या देखील करण्यात आल्या होत्या. यामध्ये विविध तपासण्या मोफत ठेवण्यात आले होते.
प्रत्येक रक्तदात्यांना एक प्रमाणपत्र तसेच भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
अंकुश सोनावणे यांनी दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळ्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी असंख्य विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Happy birthday to you.
प्रभागातील डॉक्टर आणि शिक्षिका यांचे देखील सन्मान करण्यात आले.
Happy birthday to you.
दहावी आणि बारावी येथील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे सन्मान करण्यात आले.
Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
या ठिकाणी उपस्थित असलेले ऐरोली परिसरातील
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
के सांचे में ढल गए और कुछ लोग ऐसे हैं जो सांचा बदल गए.
Happy birthday to you. Happy birthday to you.
हे सांचा बदलणारा व्यक्ती, साधा व्यक्ती.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday.
वाढे असं आशीर्वाद आहे आमचं. इसमें तो खून का जितना दान करो उतना अच्छा है, क्योंकि वो हर तीन महीने में तो फिर से बन जाता है, तो वेस्ट तो है नहीं, दूसरे को काम आता है.
आम आदमी, आम लोगों को आप क्या आवाहन करेंगे?
गेल्या अनेक वर्षापासून अंकुश सोनावणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेत आहोत आणि रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त लोकसंख्या येत आहे. शंभर ते दीडशे रक्तदाते इथे येऊन रक्तदान करीत आहेत आणि रक्तदान हे महान दान आहे, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. नवी मुंबई महानगरपालिका आणि अंकुश सोनावणे साहेबांच्या मार्फत आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. सेक्टर चार ऐरोली येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. सकाळी सरांनी वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतलेले आहे, ते पण उत्तमरित्या पार पाडण्यात आलेले आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की संकल्प नवा, प्रत्येक घरात एक तरी रक्तदाता हवा, ही सगळ्यांची एक घोषवाक्य असून प्रत्येकांच्या घरात एक रक्तदाता व्हायलाच पाहिजे, तयार व्हायलाच पाहिजे. जसं आपण अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदान करू शकतो, त्याचप्रमाणे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण रक्तदान सुद्धा करू शकतो. रक्तदान हे महान दान आहे, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. धन्यवाद. सरिता.
आज अंकुश सोनवणे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज अंकुश सोनवणेंचा साहेबांचा आज वाढदिवस हा सेक्टर चार मध्ये सर्वात मोठा दिवस आज म्हणून साजरा होतो, कारण अंकुश सोनवणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त भरपूर असे सामाजिक उपक्रमानिमित्त उपक्रमाने हा वाढदिवस साजरा केला जातो. सकाळी काळू राघू सोनवणे उद्यानामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केले जातं. आता वृक्षांची गरज आहे. आता तुम्ही या मे महिना, एप्रिल महिना बघितला असेल किती गरमी होती, त्यासाठी दरवर्षीच आम्ही झाडे लावतो आणि ती जगवतो आणि मोठी करतो. तर मी सर्वांना आवाहन करतो की तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा आजच्या वाढदिवसानिमित्त आणि भरपूर अशा शुभेच्छा देतो. तसेच आता ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्ड वाटपचंही आयोजन केलेलं आहे. प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना कार्ड वाटप होत आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे यावर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि प्रभागातील सर्व रहिवाशांनी, नागरिकांनी, तरुणांनी रक्तदान करून साहेबांना भरपूर अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आम्ही अंकुश सोनवणे मित्रमंडळातर्फे एक सामाजिक उपक्रम राबवलेला आहे की साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ भेटवस्तू न आणता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी वह्या आणायच्या आहेत आणि त्या वह्या आम्ही गोर गरजू विद्यार्थ्यांसाठी वाटप करणार आहोत. आणि परत एकदा मी सोनवणे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओम शांति. प्रजापिता ब्रह्मा कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय की ओर से माननीय अंकुश सोनवणे साहेब और हेमांगी बहन को बर्थडे की बहुत बहुत मुबारक हो, मुबारक हो. जब से हम ऐरोली में हैं, मुझे लगता है बीस वर्ष से हम आपके संपर्क में हैं. आप जनता की बहुत अच्छी सेवा कर रहे हैं और आपके जैसा कार्यकर्ता बहुत कम लोग हैं जो बहुत खुशी से, प्रेम से और ईश्वरीय स्नेह के साथ सेवा कर रहे हैं. समाज को आप जैसे कार्यकर्ताओं की आवश्यकता है. हम दिल से दुआएं देते हैं कि आप जनता की, विश्व की सेवा करते हुए बहुत आगे बढ़े और सर्व की दुआएं जमा करें. यह दुआएं बहुत बहुत पुण्य का खाता जमा करती है. ओम शांति.
आज खरंच मला आवडलं. गेली चार पाच वर्ष मी त्यांच्या वाढदिवसाला येतोय. त्याच्या अगोदर काय मी वाढदिवसाला वगैरे येत नव्हतो, परंतु आज मला त्यांनी जे आव्हान केलेलं आहे की बुके नको बुक आणा, आणि त्यानुसार आम्ही देखील त्यांना वह्या दिलेल्या आहेत.
या ठिकाणी गणेश मित्र मंडळ आमच्या आव्हानाला मान देऊन या ठिकाणी वह्या
ह्या वह्यांच्या माध्यमातून सामाजिक जी बांधिलकी आहे ती ते त्या ठिकाणी पूर्ण करताना दिसत आहेत. अंकुशराव अशाच प्रकारे निरोगी त्यांना आयुष्य लाभो, त्यांची प्रगती हो आणि सातत्याने ते समाजाचं काम करत राहो, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी माझ्या प्रभाग क्रमांक वीस, एकोणीस आणि वीसच्या वतीने देतो. त्यांना अजूनही शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर काही लागत असेल तर ते देखील देण्याचं या ठिकाणी अभिवचन देतो. त्यांना ह्या अशा प्रकारचे उपक्रम राबवण्याची जी खऱ्या अर्थाने म्हणतो की हेमांगीताई यांची देखील त्याच्यामध्ये खूप मोलाची साथ आहे आणि त्याच्यामुळे ह्या उभयतांना अशाच प्रकारे आनंदी राहता येवो त्याच्यासाठी अंकुश सोनवणे मित्रमंडळ जे कष्ट घेताना दिसत आहेत त्यांचं देखील मी मनपूर्वक कौतुक करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अंकुशजी सोनवणे साहेबांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना हा वाढदिवस म्हणजे फक्त केक कापणं, केक खाणं असं नसून सोनवणे साहेबांच्या वाढदिवसासाठी आज सकाळपासून सात वाजल्यापासून सगळे सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत सामाजिक उपक्रम राबवले जातात. ते सकाळी वृक्षारोपण, कारण आपल्याला माहिती आहे आपल्याला ऑक्सिजन, हवा याची फार गरज आहे. हा हे ध्येय ठेवून आम्ही वृक्षारोपण दरवर्षी करतो. याही वर्षी सोनवणे गार्डनमध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. त्याच्यानंतर आता साडेनऊ वाजल्यापासून रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि आत्ता जे रक्तदान करत आहे, केलेलं आहे आणि करणार आहे त्यांच्यासाठी त्यांना मी मनापासून त्यांचे आभार मानते, कारण तुम्ही दिलेल्या रक्तामुळे एका कोणाचा तरी जीव वाचणार आहे. म्हणून एक घोषवाक्य आहे, रक्तदान श्रेष्ठ दान. तोही एक सामाजिक उपक्रम झाला. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक कार्ड आम्ही काढून देणार आहोत. आता फॉर्म भरायचं काम चालू आहे. सगळं ज्येष्ठ नागरिकांना आव्हान करते की तुम्ही आपलं ज्येष्ठ नागरिक कार्ड काढून घ्यावं, कारण दरवर्षी ज्येष्ठ ना नागरिक कार्ड काढणं हा उपक्रम आम्ही सव्वीस जूनला राबवत असतो आणि तेही काम आता चालू झालेलं आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांनी कार्ड काढून घ्यावे, फॉर्म भरून घ्यावे. कारण पहिलं काय पहिलं असं व्हायचं की ऑफिसमध्ये ज्येष्ठ नागरिक यायचं, साहेब आम्हाला ज्येष्ठ नागरिक कार्ड काढून द्या, मग आम्ही इकडे तिकडे पाठवायचो, मग आई सेवा केंद्रामध्ये जा, मग ते कागदपत्र काही जणांचे न्यायचे नाही, मग डबल फेरा व्हायचा. मग ही ही सगळी बाब ज्येष्ठ नागरिकांची आम्ही सगळी बाब लक्षात घेतली आणि हा उपक्रम सव्वीस जूनला राबवायचा दरवर्षी हे ठरवलं मंडळाने. आणि तेव्हापासून गेल्या वर्षीपासून मला वाटतं दोन तीन वर्ष झाले हे ज्येष्ठ नागरिक कार्ड काढण्यात येत आहे. नंतर संध्याकाळी दहावी बारावी विद्यार्थ्यांचा सत्कार असतो. तर सत्काराला बक्षीस समारंभ असतो. अजून एक मंडळाने यावर्षीपासून नवा संकल्प केला आहे. विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना पुस्तकं हवी असतात ती पुस्तकं देण्यात येतात आणि जे नागरिक शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत त्यांनी आम्ही त्यांना आम्ही असं आवाहन करतो आहोत की तुम्ही पुष्पगुच्छ न आणता एकाने एक वही आणली तरी चालेल, कारण एक एक वही जर एका गरीब विद्यार्थ्याला जर कामी आली तर खरोखर या मंडळाचं यशस्वी काम होईल असं मला वाटतं. म्हणून आम्ही नागरिकांना सांगतो की तुम्ही पुष्पगुच्छ न आणता एक वही आणा, गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं जाईल. असा हा सामाजिक उपक्रम आम्ही सकाळपासून सात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत राबवत आहोत आणि आमचे नागरिक आम्हाला सर्व सहकार्य करतात. मंडळ मंडळाचे कार्यकर्ते सग सगळ्यांचं मी आभार मानते, कारण सगळ्यांच्या मेहनतीतून, नागरिकांच्या सहकार्यातून हा का वाढदिवस साजरा होत आहे. त्यामुळे मी सगळ्यांचं मनापासून डॉ जे रक्तदान करण्यासाठी सर्व डॉक्टर अवेलेबल आहेत, सगळी टीम अवेलेबल आहेत आणि तुम्ही पत्रकार आम्हाला नेहमी सगळे सहकार्य करता. मी तुमच्याही सगळ्यांचे सगळ्यांच्या मनापासून आभार मानते. धन्यवाद.
आणि अंकुश सोनवणे मित्रमंडळाच्या वतीने माझा दरवर्षी वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जातो आणि आज या माध्यमातून आज सकाळपासून विविध कार्यक्रम आहेत. सकाळी वृक्षारोपणचा कार्यक्रम झालेला आहे, आता ब्लड डोनेशनचा कार्यक्रम आणि ज्येष्ठ नागरिकांचा आधार ज्येष्ठ नागरिक कार्ड काढण्याचं कार्य शिबिर देखील लावलेलं आहे आणि संध्याकाळी दहावी बारावीचे विद्यार्थी असतील त्यांचा गुणगौरव सोहळा आहे, अभिषेक सिंचन सोहळा आहे, विभागातील नागरिकांसाठी स्नेहभोजन असे विविध कार्यक्रमांनी आज हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतोय. नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. अर्थातच नागरिकांचं असलेलं प्रेम हे यावर दिसून येते आणि असंच नागरिकांचा आशीर्वाद आम्हाला वेळोवेळी लाभेल अशी अपेक्षा करतो. कशा मला बोलायला.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन दाबा.